खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339. 53व्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे उत्साहात उद्घाटन. डॉ. ए.पी.जे. अब्दुल कलाम विज्ञान नगरी नामकरण. जिल्हा परिषद सांगली शिक्षण विभाग, पंचायत समिती पलूस आणि ब्रह्मानंद विद्यालय ब्रह्मानंद नगर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित 53व्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा नुकताच ब्रह्मानंद नगर येथे उत्साहात पार पडला. या प्रदर्शनाच्या परिसराला डॉ. ए.पी.जे. अब्दुल कलाम विज्ञान नगरी असं नामकरण करण्यात आलं असून या निमित्ताने गावातून विज्ञान दिंडी काढून विद्यालयाच्या वतीनं जनजागृती करण्यात आली. प्रमुख व्याख्याते पर्यावरणप्रेमी संदीप नाझरे यांनी यावेळी चिंता व्यक्त केली की गावागावातील गटारगंगा आणि कारखान्याच्या मळीमुळे कृष्णा नदीचे आरोग्य धोक्यात आलं आहे. परिणामी तिलापिया माशांची संख्या वाढून इतर माशांची संख्या झपाट्याने घटत आहे, ज्यामुळे परिसंस्थेचा समतोल बिघडला आहे आणि कृष्णाकाठी येणाऱ्या पाहुण्या पक्ष्यांच्या संख्येत घट होत आहे. त्यामुळे जिल्हा परिषद व लोकप्रतिनिधींनी नदी प्रदूषणाकडे गंभीरपणे लक्ष देण्याची गरज आहे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष क्षितिज गुरुकुलचे संस्थापक सुनील जाधव यांनी पंचायत समिती शिक्षण विभागाने जास्तीत जास्त उपक्रम राबवण्याची संधी द्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन वाढावा या उद्देशाने आयोजित या प्रदर्शनातून विद्यार्थ्यांच्या कौशल्य विकासाला चालना मिळत असून चांगले संशोधक विद्यार्थी घडावेत असा आशावाद पलूस पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी तेजस्विनी पवार यांनी व्यक्त केला. या उद्घाटन सोहळ्याचे स्वागत ब्रह्मानंद विद्यालयाचे मुख्याध्यापक रवी राजमाने यांनी केलं, तर प्रास्ताविक पंचायत समिती शिक्षण विस्तार अधिकारी कांबळे यांनी केले.
किंवा तुम्हाला जास्त मार्क पडतायत आणि तुमच्याकडं केवळ हा शब्द इथं महत्वाचा आहे, केवळ पुस्तकी ज्ञान आहे याला महत्व नाहीये. केवळ शब्द यासाठी वापरला की तुम्ही उद्या तुमच्या सरांना म्हणाल की मॅडम म्हणाले की केवळ पुस्तकी ज्ञान आवश्यक नाहीये. म्हणजे पुस्तकी ज्ञान पण आवश्यक आहे, पण त्याच्याबरोबर तुमच्याकडे व्यावहारिक ज्ञान देखील आवश्यक आहे. तुमच्या मनात वेगवेगळ्या गोष्टींबद्दल कुतूहल निर्माण झालं पाहिजे, तुम्ही प्रश्न विचारले पाहिजेत, त्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा तुम्ही प्रयत्न केला पाहिजे, त्यातून नवीन आयडियाज तुम्हाला निर्माण झाल्या पाहिजेत आणि सगळ्यात महत्त्वाचं ते प्रश्न विचारण्याची आणि ते कल्पना साकारण्याची हिंमत तुमच्यात असली पाहिजे.
प्रदर्शनाचा जो भाग आहे तो आज पहिल्यांदा आपल्याकडे सुरुवात होती, म्हणजे तालुक्याच्या ज्या स्पर्धा आहेत त्या आपल्याकडे पहिल्यांदा होत्या त्या. आणि खरं तर मुलांची आवड निर्माण करणं ह्या सगळ्या गोष्टी आहेत, विज्ञानासाठी आवड निर्माण करणं. खरं तर सरांनी परस्पर चांगला निर्णय घेतला की बाबा विज्ञान प्रदर्शन इथं घ्यायचा निर्णय घेतला. माझं तर मत आहे मॅडम की तालुक्यात जेवढे जेवढं तुमचं निघेल तेवढं पहिल्यांदा आम्हाला विचारा आणि नंतर दुसऱ्यासनी द्या. म्हणजे मी तर आता मनाची माझी मानसिकता केली आहे. इथून पुढं परवा चित्रकलेचं आता ऐकल्यानंतर सर कोण तर बोललं ना चित्रकलेवर, आमच्या तलाट्यांना बोलले की चित्रकलेचं सुद्धा आपल्या इथंच सुरुवात झाली.
तर हा जो विषय आहे हा काय पलूस तालुक्यासाठी नाही, संपूर्ण भारत देशासाठी तो विषय आहे. याचा मुख्य विषय आहे विकसित आणि आत्मनिर्भर भारत. विकसित आणि आत्मनिर्भर भारत. आता हे वाक्य मागील वर्ष 2 वर्षापासून आपण वारंवार ऐकतो आहे. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब हे वाक्य वारंवार वापरत आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की 2047 साली भारत आत्मनिर्भर करायचा आहे. पर्याय चौथा विषय आहे हरित ऊर्जा, पाचवा आहे उद्योन्मुख तंत्रज्ञान, पुढचा विषय आहे मनोरंजन गणितीय मॉडेलिंग, आरोग्य आणि स्वच्छता, शेती संवर्धन आणि व्यवस्थापन.